कसा बाबा तुला मुलगा पाहिजे? तर अ, काय म्हणणं आहे तुझं याच्यावरती?
आई ग, परत याचं कारण राम आणि विनोद आहेत, कारण त्यांनी मला अशा भूमिकेत टाकले जिथे मला ठरवायचं की मला शेतकऱ्याशी लग्न करायचं का नाही.
हा.
त्याच्यामुळे हा विषय उत्पन्न झालाय. आणि मग जर नाही करायचं तर मग कोणाशी करायचं, मग कसा नवरा हवा, आणि हे सगळे मुद्दे तयार झालेत. पण ह्याची इतकी उत्तरं मी देऊन झाली आहेत की आता मलाच माहीत नाही की नेमकं माझं उत्तर काय आणि त्या सगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये हे सगळ्यांना सापडेल. फिल्मबद्दल बोलायचं झालं तर टीजरमध्ये अंदाज आलाय की मी काय भूमिका करते, ट्रेलरमध्ये अजून थोडं कळेल माझ्या भूमिकेबद्दल आणि फिल्ममध्ये माझं उत्तर कळेलच.
वा वा.
एक मैत्रीण म्हणून जो तुम्हाला प्राधान्य दिलंय आता विचारण्यासाठी, त्यासाठी thank you.
मला वाईटच वाटतं या गोष्टीचं की दुर्दैवाने मी एकटा असेन या क्रूमध्ये ज्याच्या वाटेला कधी शेती आलेली नाही. म्हणजे हे सांगताना मला लाज नाही वाटत, पण वाईट वाटतं, कारण तो माझ्या हातातला भाग नव्हता, जडणघडणीचा भाग आहे. पण शेतीविषयी कायम प्रेम आणि उत्सुकता बाळगलेली असल्यामुळे अनेक गोष्टी माहिती आहेत, होत्या, वाचलेल्या होत्या, अजूनही वाचतो, जाणून घेतो. आणि या निमित्ताने ते करायला मिळालं. म्हणजे ॲक्टर असण्याचं सगळ्यात मोठं पर्क हेच आहे की आपण जे नाही होत ते आयुष्य आपल्याला थोड्या काळापुरतं जगून बघता येतं. जसं मुळशी पॅटर्न आहे, एक वेगळंच विश्व काहीतरी, धर्मवीर सारखा सिनेमा, तसं आत्ता नवरदेव बी एस सी अग्रीच्या निमित्ताने जाणकारांच्या हाताखाली शेतीतलं काम करायला मिळालं, फवारणी करायला मिळाली, पेरणी करायला मिळाली, इतर बैलगाडी चालवायला मिळाली, इतर अनेक गोष्टी, औत चालवायला मिळाला आणि अशा खूप गोष्टी. आणि शक्य तसं आधीपासून ते करायचा प्रयत्न करून मग फायनली शूट करत होतो आम्ही. पण आनंद आहे की ते स्क्रीनवर तरी चांगलं वाटतंय <laughs> बघताना. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पॅशनेट लोकांबरोबर काम करणं याच्यासारखं दुसरं सुख नसतं, खरं आहे हे. आणि राम आणि विनोद म्हणजे आपण सगळेच नाटक करणारे, सिनेमा करणारे, हे स्टोरी टेलर असतो, पण आपण कुठली तरी परकी गोष्ट सांगणं हे वेगळं असतं आणि आपण आपली गोष्ट सांगणं हे वेगळं असतं. आता हे दोघेही विवाहित आहेत, उत्तम, <laughs> ते तो भाग आला एकदा, पण त्यांनी हे प्रश्न त्यांच्या भोवतालाच पाहिलेत, ते त्या मातीतनं आलेत, शेती करून आलेत, आता कलाक्षेत्रात आहेत, पण त्यांच्याकडून शेतीविषयक सिनेमात नायकाची भूमिका करणं हे खूप समृद्ध करणारी गोष्ट आहे माझ्यासाठी. हो, शंभर टक्के, शंभर टक्के. <laughs> की काय विषय, राम एकतर तो तेच त्याने असं मोघम चित्रपट नाही बनवलेला, हा. आणि बरं मिलिंद सर पण असल्यामुळे या सिनेमाचा भाग, ते स्वतः शेतीतले जाणकार असल्यामुळे, शेतकरी असल्यामुळे असे अनुत्तरित प्रश्न नाही आहेत. मग मला सिनेमा वाचताना जे प्रश्न एक शेतकरी नसता पडत होते वाचता वाचता, त्याची उत्तरं मला पुढच्या पुढच्या पानांमध्ये मिळत होती.
त्यामुळे जेव्हा राम म्हणतो प्रयोगशील शेती किंवा आधुनिक शेती किंवा शाश्वत शेती, तेव्हा त्याचा नेमका अर्थ काय, ते काय करायचा प्रयत्न आहे, त्या पात्राच्या तोंडीच येतं आणि ते पात्रच ते करत जातं. त्यामुळे खरोखरच शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी त्याला काहीतरी वाटलंय आणि त्याचं त्यांनी उत्तरही देण्याचा प्रयत्न या सिनेमात केला. म्हणजे फक्तच प्रश्न मांडलेले नाहीत, फक्त गाऱ्हाणं गायलेलं नाही, तर त्याच्यावर उत्तरही द्यायचा प्रयत्न केला आणि म्हणूनच एंटरटेनिंग आणि खूप सकारात्मक सिनेमा झालेला आहे हा.
हां, झालंय खरं याच्याविषयी सगळं बोलून, कारण प्रबोधन, चित्रपट, राम आत्ता म्हणालच की आरसा दाखवणं सत्याचा, पण त्याचबरोबर एंटरटेनमेंट पण सांभाळली गेली पाहिजे, असं हे सगळं बोलून झालंय. आणि मला आता आनंद वाटतोय की मी सोडून एवढे सगळे आत्ता सगळे बोलतायत, नाही तर काय रोज प्रमोशनला मी जातो ना तर मीच बोलत असतो. नाही नाही जास्त बोलत असतो म्हणजे हे बोलत नाहीत म्हणून बोलत असतो, माझ्या रोलच्या हिशोबाने जरा जास्तच बोललोय. पण काही असोत, मला आज इथं उभं राहून हे म्हणताना अतिशय आनंद आणि अभिमान अशासाठी वाटतोय की हे दोन जे गृहस्थ आहेत, हा राम आणि हा विनोद, हे माझ्या घरातली लोक आहेत आणि गेली बारा ते पंधरा वर्ष ते सोबत आहेत. काही काळ त्यातले त्यांनी प्रवीणला असिस्ट केलंय आणि एका मर्यादेनंतर प्रवीणनीच यांना सांगितलं की परत आता तुम्ही इथं असिस्टंट म्हणून यायचं नाही, मी तुम्हाला घेणार नाही, कारण इथून पुढे तुम्ही तुमचा चित्रपट करायचं. आणि आज तो नाही आहे, पण मी त्याच्या बिहाफमध्ये सांगतो की त्यालाही यांचा प्रचंड अभिमान आहे. खूप गंभीर असलेला विषय, जसं आता हे सगळेच बोलले तसं आहे, पण इतक्या साध्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न मला नाही वाटत अजून कोणी केलाय. नाहीतर काय होतं माहिती आहे का, आपली एक टेंडन्सी काय झाली, ह्युमन टेंडन्सी, एक तर तीनशे रुपयाचं तिकीट काढा, परत तिथं जा, ते दुःख घ्या, आईच्या गावात त्याच्या आता अवघड आहे सगळं, आपलं आयुष्य इतकं अवघड आहे का, इतके कॉम्प्लिकेशन सगळे करायचे आणि डोकं खाजवत खाजवत घरी यायचं. तर हे सगळं आहे ना, हे सगळे यांनी टाळले. म्हणजे तू आत्ता जसं मला प्रश्न विचारलास ना प्रबोधन आणि हे, तर एंटरटेनमेंट आणि प्रबोधन ह्या दोन्ही गोष्टी कशा सिमिलर जातील हे आत्ता रामनी त्याच्यात प्रकर्षाने पाहिले. दिग्दर्शनाची पहिलीही वेळ असली तरी तुम्ही स्क्रीनवरती त्याचं आत्ता काम बघू शकता, फ्रेमिंग बिमिंग मला टेक्निकल काही कळत नाही, कारण दिलेली वाक्य बोलणं एवढंच आपलं काम असतं फक्त. आणि मुली विचार करायला लागतील की आपण शेतकऱ्याशी लग्न केलं तर मला नाही वाटत काय हरकत आहे, कारण जगातला सर्वात स्ट्रॉंग माणूस हा शेतकरी आहे, सगळ्यात डेअरिंगबाज माणूस हा शेतकरी आहे. डेअरिंग बघा भावांनो, अभिमानाने जेव्हा बघू ना तेव्हा हे चित्र नक्की बदलेल. धन्यवाद.
त्यांना नमस्कार.
तुझ्या प्रश्नाचं पहिल्यांदा उत्तर देतो. या अ, सिनेमामध्ये मी अ, खूप मोठ्या भूमिकेत आहे. म्हणजे सुरुवातीपासून जे मी स्क्रीनवर दिसतोय ते टायटल येईपर्यंत मीच आहे सिनेमाभर. त्याच्यामुळे शक्यतो हा सिनेमा बघताना पॉपकॉर्न खाऊ नका, कारण तो खाली पडला आणि ते उचलायला जाण्याच्या आत माझा रोल. हा विनोदाचा भाग आहे विनोद, कारण हा सिनेमा मी कुणामुळे केलाय तर ह्या माणसामुळे. ह्यांनी एवढे फोन केले मला, संदीप दादा कर ना, एक सीन आहे. अरे म्हणलं यार जाऊ दे ना विनोद यार, आता काय म्हणजे आता एक सीनसाठी कुठे मला बोलवतोय, नवीन कुठला तरी ऍक्टर घे, त्याला त्याचा फायदा होईल. नाही नाही नाही. आणि त्यांनी मग एक असं एक माझ्यावर एक असं एक लिंबू फिरवलं की निर्माते जे आहेत ना त्या सरांना त्यांचं असं म्हणणं आहे की या सिनेमामध्ये काही कुठलाही रोल काहीतरी काढा, पण आम्हाला संदीप पाठक पाहिजे, कारण ते माझे खूप फॅन वगैरे असं सगळं. म्हणून मी म्हणलं की बरं, मी म्हणलं आता वेगवेगळ्या टॅक्टिस आहेत ना सिनेमा सोडायच्या, तर मग ते फारच फोन करायला लागला. मी म्हणलं थोडे पैसे वाढवून सांगूया, मग नाही म्हणतील. तर ते थोडे पैसे वाढवून सांगितल्यावर ते म्हणले की सर म्हणले की किती पैसे घेऊ द्या, तो माणूस मला पाहिजे. <laughs> तर विनोद आपला भूमिका माझी, तर या चित्रपटामध्ये मी एक अत्यंत छोटीशी भूमिका करतोय, परंतु छोटीशी भूमिका ही प्रेक्षकांसाठी आहे, पण माझ्यासाठी ती महत्त्वाची भूमिका आहे. त्याचं कारण असं आहे की एक तिथे एक एजंट येतो, मॅरेज ब्युरो वगैरे वगैरे, आणि तो त्याचं महत्त्व पटवून देतो की कसं तुमच्या मुलाचं लग्न होणं गरजेचं आहे वगैरे वगैरे. आणि त्याच्यामध्ये एक खूप महत्त्वाचं तो सांगून जातो, जे मला परफॉर्म करताना खूप महत्त्वाचं वाटलं होतं, की तो मकरंदला म्हणतो त्याच्या वडिलाला. आणि मला नवीन खरंच नवीन दिग्दर्शक जे आहेत त्यांच्याकडून खूप शिकायला मिळतं, आणि यातूनही एक छोटासा छोटीशी भूमिका आहे, छोटासा परफॉर्मन्स आहे, पण काहीतरी सांगून जाणारी आहे. तिकडनं खऱ्या अर्थानं सिनेमा टेक ऑफ होतो, नाहीतर तो सीन नसता तर तो सीन नसता तर काही नाही. सो धन्यवाद, मला या सिनेमाचा भाग होता आला. आणि
एंटरटेनमेंटचं खूप छान पॅकेज मिळणार आहे. अं, आणि अं, जो म्हणतो आपण की आपण सगळं काही करतो पोटासाठी, सो ते पोटात जाणारं अन्न आहे, तो पिकवणारा जो अन्नदाता आहे त्याची ती गोष्ट आहे आणि ती खूप एंटरटेनिंग पद्धतीने मांडलेली आहे. सो एक हलका फुलका एंटरटेनिंग सिनेमा आणि तुम्हाला काहीतरी सिने थिएटरमधून बाहेर येताना काहीतरी सोबत घेऊन येणारा सिनेमा तुम्हाला पाहिल्याचा अनुभव मिळेल. आणि मला वाटतं शहरातल्या प्रत्येकाला वाटेल की यार गावाकडे एक एकर का होईना आपली शेती पाहिजे. सो
सेम आहे, लिहून ठेवलं होतं आम्ही हे पण. हे सेम आहे. म्हणजे दोन गोष्टी की शहरातल्या लोकांना खूप एंटरटेनमेंट मिळेल आणि त्यांना गावात गेल्याचं फील येईल, त्यांनाही वाटेल की आपण जाऊन शेती केली पाहिजे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण मॉलमध्ये दहा हजाराची शॉपिंग करतो, वीस हजाराची शॉपिंग करतो, तिथे आपल्याला दोन रुपयाची कॅरी बॅग पण फुकट मिळत नाही. पण ज्यावेळी आपण इकडे वीस रुपयाचे टोमॅटो घेतो, त्याला म्हणतो नाही पंधराचे दे, मग दोनचा कढीपत्ता फुकट दे, प्लस त्याला म्हणतो कॅरी बॅग दे, नाही तर घेत नाही. तर ही बार्गेनिंग शहरातली लोकं करताना दहा वेळा विचार करतील.